रामकृष्ण हरे माऊली. वारकरी हा शब्द ऐकला की आपल्या मनामध्ये वारकऱ्यांची एक प्रतिमा उभी राहते. अगदी लहान मूल सुद्धा वारकऱ्यांचं चित्र रेखाटताना आपल्या मनाप्रमाणे रेखाटत असतो. आपण त्यात काही गोष्टी असतातच. एक, वारकऱ्यांच्या कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, त्यावर लावलेला बुक्का, गळ्यात तुळशीची माळ आणि महिला वारकरी असेल तर तिच्या डोक्यावर तुळशी वृंदावन. बघा हो, तुळशी वृंदावन, वृंदावनातच तुळस उगवते हो, वृंदावनातच तुळस उगवते. त्याला वृंदावन का नाव आहे? कारण तुळशीचं खरं वास्तव्य वृंदावनात आहे. एका गोपिकेला शाप मिळाला आणि ती पुढे तुळशीच्या रूपानं जन्माला आली, अशी ही कथा सांगितली जाते. तुळस तुळस ही कृष्ण सखी, कृष्णाची अत्यंत प्रिय, इतकी प्रिय की ती कृष्णाच्या बरोबरीला जाऊन बसते. असं म्हणतात की राधेनं तुळशीला मत्सरापोटी शाप दिला होता. आणि काय गंमत आहे बघा, ज्या तुळशीवर कृष्णाचा विलक्षण जीव, तिच्याशी त्याचा विवाह दरवर्षी दिवाळीच्या नंतर लावला जातो. आता ही कृष्णाची कृष्णाची प्रिय सखी तुळस विठ्ठलाची सुद्धा विठ्ठलप्रिया बनलेली आहे. तुळशीशिवाय त्याची भक्ती शक्यच नाही. त्याच्या गळ्यातली माळ सुद्धा तुळशीच्या मंजरींची असते. त्याच्या भक्ताच्या गळ्यात सुद्धा तुळशीच्याच काष्ठांची माळ असते. एवढंच काय, कपाळावर लावलेला बुक्का सुद्धा तुळशीच्याच लाकडाची राख असते. इतकी तुळस वारकरी संप्रदायामध्ये अनिवार्य होऊन गेली आहे, ती त्यांच्या जीवनाचा घटक बनून गेली आहे. तुळशीच्या महात्म्य सांगताना संत नामदेव फार सुरेख सांगतात. ते म्हणतात, तुळशी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. ज्याच्या घरी हे तुळशीचं वृंदावन आहे ना, त्याला श्रीहरी प्रसन्न होऊन जातो. तुळशी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, तुळशी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्ममरण त्यांना नाही. काय विलक्षण आहे बघा ना हे. जन्ममरणाचा फेरा चुकवायचा असेल तर तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घातली की जन्ममरणाचा फेरा चुकतो, पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. इतकं तुळशीचं विलक्षण महात्म्य संत नामदेव सांगून जातात. या तुळशीच्या या विलक्षणतेलाच वारकरी संप्रदाय, या विलक्षणतेमुळंच वारकरी संप्रदायाने या तुळशीला आपल्याजवळ घेतलेलं आहे. एवढंच काय, एकनाथ महाराजांनी देखील या तुळशीचं खूप सुरेख वर्णन केलं आहे. ते म्हणतात, तुळशीचे पान एक त्रैलोक्या समान.
एक तुळशीचं पान त्रैलोक्याची बरोबरी करून टाकतं. एक तुळशीचं पान त्रैलोक्याच्या पर्यंत तुम्हाला पुण्य पोचवतं. उठोनी प्रातःकाळी वंदी तुळशी माऊली, मनीचे मनोरथ पुरती हेची सत्य. तुळशीचे चरणी, बघा, तुळशीचे चरणी शरण एका जनार्दनी. तुळशीच्या चरणावर एकनाथ महाराज देखील शरण जातात. त्याचं एक पान त्रैलोक्या एवढी पुण्य तुम्हाला, त्रैलोक्य प्राप्तीचा आनंद तुम्हाला मिळवून देतं. तर तुळशीच्या दर्शनानं तुमचे सगळे मनोरथ पूर्ण होऊन जातात, काही शिल्लकच राहत नाही. इतकी ती विलक्षण तुळस. म्हणूनच तुळशीच्या लाकडांची माळ देखील गळ्यात घातली जाते. अहो, ती माळ एक विलक्षण आहे हो. ती माळ सततचं स्मरण आहे चांगलं वागण्याचं, ती आठवण आहे आपण केलेल्या संकल्पांची, म्हणून तिला गळ्यात धारण केलाय. माळ घातली म्हणून चांगलं वागावं लागतं असं नाही, चांगलं वागायचं असतं ती माळ घातल्यावर, हा समज दृढ असतो. जसं आपण दर्शनात सांगितलं ना, नामस्मरण हे ईश्वर प्राप्तीसाठी नाही, त्याच्या अस्तित्वाच्या मान्यतेसाठी आहे. मान्य आहे तो आहे म्हणून त्याचं स्मरण आहे. तसं आम्ही चांगलंच वागतोय हे सांगण्या, हे दाखवण्यासाठी, स्वतःला समजण्यासाठी, लोक जगाला नाही, जगाच्या चांगल्यासाठी, जगाला जगानं आपल्याला चांगलं समजावं म्हणून ती माळ घालायची नसते. तर माळ घालण्याची प्रक्रिया ही चांगुलपणाच्या वर्तनाची सुरुवात असते. कपाळी लावलेला त्याचा बुक्का, त्या तुळशीच्याच लाकडांचा बुक्का, आम्ही विठ्ठलाचे प्रिय आहोत कारण त्या तुळशीला आम्ही धारण करतो हे सांगण्यासाठी आहे. तुम्हाला भगवान कृष्णाची ती कथा माहित आहे? रुक्मिणी आणि सत्यभामेमध्ये भगवान श्रीकृष्णासाठी वाद चालला होता, प्रचंड वाद. कृष्ण कुणाचा? भगवान कृष्ण रुक्मिणीचे सर्वाधिक प्रिय होते आणि रुक्मिणी देवी सुद्धा भगवान श्रीकृष्णाला आवडायच्या. सत्यभामेने ठरवलं की मी माझ्या श्रीमंतीच्या जोरावर त्या कृष्णाला माझ्या ताब्यात घेऊन टाकील. ठरवलं खरं, पण मोलही ठरवलं. आणि मोल काय होतं? कृष्णाच्या भारंभार सोनं, संपत्ती रुक्मिणीला देऊन टाकायची. मोल ठरवलं आणि कृष्णाची तुला करण्याचं ठरलं. एका पारड्यात भगवान श्रीकृष्णाला बसवण्यात आलं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये ऐश्वर्य ओतायला सुरुवात केली. अहो, सत्यभामेकडे कमी ऐश्वर्य होतं का? सोनं, नाणं, चांदी, हिरे, माणिक सगळ्यांनी पारडं गच्च भरून गेलं, पण भगवान कृष्णाचं पारडं जमिनीवर टेकलेलं ते जमिनीवर टेकलेलंच राहिलं. उचलायलाच तयार नाही हो, उचलायलाच तयार नाही.
शेवटी थकली ती, सगळं सोनं नाणं जडजवाहिरे बाजूला काढण्यात आली आणि रुक्मिणी देवींनी सांगितलं की आता मी कृष्णाची तुलना तुला करते. तुळशीचं एक पान उचललं, भगवान श्रीकृष्णाचं मनोमन स्मरण केलं आणि पारड्यात टाकलं. काय आश्चर्य, तुळशीच्या पानासोबत कृष्णाचं पारडं बरोबरीत येऊन टाकलं. वाट थोड्या वेळाने तुळशीचंच पारडं जड झालं. एक पान कृष्णाच्या वजनाच्या बरोबरीचं होऊ शकतं. ते नुसतं पान नव्हतं, नुसत्या पानाचं वजन नव्हतं ते, त्या पानासोबत भक्ती होती, प्रेम होता, श्रद्धा होती. आणि आपण ज्या लढीवाळपणाचा उल्लेख केला ना, तो लढीवाळपणा होता. ज्ञानेश्वर माऊलींनी खूप छान सांगितलं हो, परिमासी तुंकिता तुटी नाही. कोणत्या कोणत्या भक्तासोबत तुलना केल्यावर तुटी होत नाही? जे याची वाचे माझे आलाप, दिठी भोगी माझेची रूप, जे याचे मनसंकल्प माझेची वाहे, माझे या कीर्तिविन जे या चिरती नाही श्रवण, जे या सर्वांगा भूषण माझी सेवा. ज्यानं सर्वाभूती समर्पित झालाय, स्वतःला परमेश्वराच्या चरणी अर्पण केलं आहे, ती भक्ती त्या तुळशीच्या पत्रात येते आणि त्या एका पानानं भगवान अगदी बरोबरीत येऊन पोचतो. त्या तुळशीच्या पानात भक्ती सामावलेली आहे, समर्पण सामावलेलं आहे, प्रेम सामावलेलं आहे, लढीवाळपणा सामावलेला आहे. आणि म्हणूनच कृष्णसखा असलेली तुळस, कृष्णसखी असलेली तुळस विठ्ठलप्रिया बनून जाते. आणि विठ्ठलाचं तिच्यावर एवढा जीव आहे तर मग तिला धारण केल्यावरती आमच्यावरही जीव येईलच की हो. अहो, देवाला जे आवडतं ते मला आवडू लागलं की मी आपोआप देवाला आवडू लागतो. हीच धारणा वारकरी संप्रदायात आहे. म्हणूनच तुळस ही वारकरी संप्रदायाची एक ओळख झाली. तुळशीच्या लाकडांची माळ गळ्यात आली, तुळशीच्या लाकडाची राख बुक्का म्हणून मस्तकी धारण केली जाऊ लागली आणि तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन विठोबा रखुमाईचा गजर करत वारकरी पंढरीकडे जाऊ लागला. हेच तर वारकरी संप्रदायातलं तुळशीचं महात्म्य मंडळी. ज्याच्या घरी तुळस तो माणूस चांगला आणि ज्याच्या दारासमोर तुळशीचं रोपटं नाही तो मात्र हीन समजावा, राक्षस कुळातला समजावा, असं प्रत्यक्ष प्रमाण ज्ञानेश्वर माऊलींनी देखील दिलं आहे. ज्या एका जनार्दनी शरण गेले, जे एकनाथ महाराज तुळशीला शरण गेले, त्याच तुळशीला शरण जाऊन आजच्या माझ्या वाणीला विराम देतो. उद्या पुन्हा भेटूया. रामकृष्ण हरी.